हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला दहीपुरी आणि शेवपुरीची रेसिपी दाखवणार आहे, तर ती तुम्ही पूर्ण बघा. हे बघा, इथं गोड पाणी, चिंचेचं गोड पाणी करायसाठी आपण चिंच घेतलेली आहे एक बाऊल भरून. इथं लाल तिखट घेतलेलं आहे, जिऱ्याची पूड घेतलेली आहे आणि चाट मसाला घेतलेला आहे आणि इथं काळं मीठ म्हणजे सेंदा नमक ते घेतलेलं आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे बघा, पॅन ठेवलेले आहे, त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्यात चिंच टाकायची. इथं अर्धा ग्लास पाण्यामध्ये चिंच टाकलेली आहे, ती थोडीशी गरम झाली आहे. मग आता याच्यात गूळ टाकते एक वाटी आणि हे चांगलं 7-8 मिनटं होऊन द्यायचं, शिजून द्यायचं चांगलं 7-8 मिनटं. गूळ बी वितळला पाहिजे आणि चिंच पण मऊ झाली पाहिजे एकदम आपली. हे बघा, असं चांगलं शिजून द्यायचं, हे गूळ पण वितळल आणि चिंच बी मऊ होईल. हे बघा, हे शिजलेले आहे जरा, तर मग हे असं पावभाजीच्या मॅशरनी मॅश करून घेऊ राहिली मी. हे बघा, हे मॅश करून झालंय. आता हे चाळणीनं गाळून घेते मी. तर ही चाळण आहे ना छोटी, हिच्यातून होऊ नाही राहिलं म्हणून मी ही मोठी घेते आता. आपण पुरण गाळतो ना, हे पुरण गाळतो ना आपण, तसं घ्यायचं मॅश करून. हे बघा, याच्यात आहे ना हे राहिलेले जरा, हे राहिलेले तर हे परत एकदाशी घेते शिजवून मी, म्हणजे मग चांगलं मॅश होईल. ते थोडंसं असं वरचं चोथार चोथार राहिलेलं आहे.
परत 2-5 मिनटं आहे ना ते चांगले शिजवून घेते, म्हणजे पूर्ण चिंचेचा कोळ निघेल आपला. हे बघा, याचा चौथा झाला आहे आणि पूर्ण पाणी गाळून घेतलेलं आहे मी. पाणी आता हे टाकून देते मी. आणि हे बघा, मस्त घट्ट झालेले पाणी आपलं, हे चिंच गुळाचं पाणी आहे. हे बघा, या चिंचाच्या कोळमध्ये आपण ही जिरा पावडर अर्धा चमचा टाकते मी, चाट मसाला अर्धा चमचा, सेंधा नमक हे पण थोडंसं चवीपुरतं, आणि ही लाल तिखट अर्धा चमचा. हे चांगलं आता मिक्स करून घेते. झालं आपलं आंबट गोड पाणी तयार. हिरवी चटणी करायसाठी मी कोथिंबीर घेतली आहे, धुवून घेतली आहे एवढी, आणि एक मिरची घेतली आणि लसूण घेतला आहे 4-5 पाकळ्या, हे बघा, आणि थोडंसं आलं घेतलं आहे ठेचून. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथं पुदिना नाही आहे माझ्याकडं, त्यामुळं पुदिना काही घेतला नाही मी, फक्त आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर एवढंच घेतलंय. हे बघ, अशी हिरवी चटणी झाली आपली. याच्यात थोडंसं पाणी टाकते. हे बघा, याच्यात आहे ना मीठ टाकलेले आहे, थोडीशी जिऱ्याची पूड, हे लाल तिखट थोडंसं, हे बघा, आणि चाट मसाला थोडासा. असं ढवळून घ्यायचं, हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आणि याच्यात फिक्की बुंदी टाकायची. आता आपल्याला दही घ्यायचं आहे फेटून. तर फेटून न घेता मी काय करते, मिक्सरच्या भांड्यातच एक गरका देऊन घेते दह्याला. आणि याच्यात थोडीशी साखर टाकीते 2 चमचे, आणि थोडंसं आणि थोडंसं मीठ टाकते. हे आता फिरून घेते मिक्सरला. हे मिक्सरला आता हे बघा असं झालंय आता मस्त. इथं आता आपण पुऱ्या तळून घेऊ. कढई ठेवली, तेल टाकते. तेल तापलेलं आहे आपलं. चला आता आपण पुऱ्या तळून घेऊया. झालेले आहे आपल्या आता पाणीपुरीसाठी लागणाऱ्या पुऱ्या बी तळून. हे बघा कशा मस्त फुगल्या आहे एकदम. हे बघा झाले आहे माझ्या पुऱ्या तळून. पुरी करायला तिखट पाणी, चिंचेचं आंबट गोड पाणी, दही, बटाटा उकडलेला एक, शेव आणि इथं कांदा, मीठ आहे, चाट मसाला, जिऱ्याची पावडर, कोथिंबीर. हे बघा पुऱ्या अशा फोडून घ्यायच्या. हे बघा पुऱ्या अशा फोडून घ्यायच्या आणि मग त्याच्यात बटाटा टाकायचा एक एक. हा उकडलेला बटाटा आहे ना, हा टाकायचा एक एक फोड. आता याच्यावर थोडं थोडं मीठ टाकायचं. बटाटा नुसता उकडलेला आहे ना, त्यामुळं मग थोडं थोडं मीठ टाकायचं, म्हणजे मग चव येते त्याला. त्याच्यानंतर थोडंसं चाट मसाला, त्याच्यानंतर जिरा पावडर, त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट आहे ना, ते असं हातानेच टाकायचं चिमटीने. हे बघा, थोडंसं लाल तिखट टाकते मी याच्यात, चटपटीत व्हावं म्हणून. आता हा थोडासा कांदा, आता हे तिखट पाणी टाकायचं. याच्यात बुंदी टाकलेली मी. आणि आता याच्यात गोड पाणी, चिंचेचं आंबट गोड पाणी टाकायचं. मस्त घट्ट झालेलं आहे आपलं चिंचेचं आंबट गोड पाणी पण, आणि चव पण छान आलेली त्याला. आणि याच्यात आता थोडंसं दही, आणि वरतून ही शेव टाकायची, बारीक शेव. बारीक शेव भरपूर टाकायची याच्यामध्ये. हे बघ, याच्यावर थोडासा कांदा आणि परत ही चिंचेची आंबट गोड चटणी आहे ना, ही टाकायची. आणि वरतून कोथिंबीर. हे बघा, तयार झाली माझी शेवपुरी. हे बघा, झाली आपली शेवपुरी, पाणीपुरी आणि चीज शेवपुरी तयार. ही आहे चीज शेवपुरी, पाणीपुरी आणि शेवपुरी. या तुम्ही पण शेवपुरी, पाणीपुरी, दहीपुरी खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.